अयोध्या येथे येत्या 22 जानेवारीला प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार. या पार्श्वभूमीवर चांदवड तालुक्यातील हिवरखेडे गावातून अक्षता कलशाची मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रत्येक घरातील महिलांनी कलशाच्या स्वागताकरिता आकर्षक रांगोळ्या काढल्या आणि कलशाचे औक्षण केले. मिरवणुकीच्या दिवशी संपूर्ण गाव हे सडा रांगोळ्यांनी सजवले गेले. यावेळी टाळ, मृदुंग व भजनाच्या तालात कलशाचे स्वागत करण्यात आले. कलश मिरवणुकीच्या वेळी महिला व बाळगोपाळांनी डोक्यावर कळस घेत मिरवणुकीच्या वेळेस पुष्पवृष्टी केली. यावेळी गावातील भाविक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी मोठ्या उत्साहात श्री मंगल अक्षता कलश मिरवणुकीची सांगता झाली.